फ्री फायर गेमच्या माध्यमातून पीडित अल्पवयीन मुलीसोबत आरोपीची ओळख झाली. त्यात त्याने तिचा व्हॉट्सअप नंबर संपादित केला. नंतर आमिष दाखवून व्हिडिओ कॉल करीत असताना तिला आणि आईला मारण्याची धमकी देऊन तिचे निर्वस्त्र फोटो आणि व्हिडिओ घेऊन इंस्टाग्रामवर प्रसारित केले. याची माहिती कळताच पीडित मुलीने तात्काळ अमरावती शहर सायबर पोलीस स्टेशन येथे तक्रार करताच पोलिसांनी तांत्रिक पद्धतीने शोध घेऊन आरोपीला उत्तर प्रदेश राज्यातून अटक केली आहे.
अनोळखी मोबाईल नंबरपासून सावधान रहा. कोणाच्या व्हॉट्सअप नंबरवर कोणी परिचित नसताना बँकेविषयी माहिती देऊ नका, असे वारंवार पोलीस प्रशासन जनतेला आवाहन करीत असताना सुद्धा अनेक सुशिक्षित नागरिक बळी ठरत असल्याचे दिसून येत आहे. अशीच एक अल्पवयीन पीडित मुलगी एका प्रकरणात बळी पडली. पीडित मुलीची एका युवकासोबत फ्री फायर गेमच्या माध्यमातून ओळख झाली. त्याने तिचा व्हॉट्सअप नंबर संपादित केला. तिला अनेक आमिष देऊन तिच्यासोबत घट्ट मैत्री केली व त्यानंतर तिला आणि तिच्या आईला मारण्याची धमकी तिला देत फिर्यादी पीडित मुलीला तिचे निवस्त्र फोटो आणि व्हिडिओ पाठवण्याची धमकी दिली. पुढे हेच अश्लील फोटो व्हिडिओ इंस्टाग्रामवर व्हायरल केल्याचे तिच्या लक्षात आले. पीडित मुलीने तत्काळ अमरावती शहर सायबर पोलीस स्टेशनवर धाव घेऊन सर्व हकीकत स्पष्ट केली. यात पोलिसांनी अज्ञात विरुद्ध सायबर ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल करून तपास कामाला सुरुवात केली. या प्रकरणात अतिशय तांत्रिक पद्धतीने शोध घेऊन अखेर त्या आरोपीचा तपास लागला. सायबर पोलीस पथकाने उत्तर प्रदेश राज्यात जाऊन तेथील डिडोली पोलिसांच्या मदतीने उत्तर प्रदेश राज्यातील अमरोहा जिल्ह्यात राहणारा 19 वर्षीय आरोपी नईम वल्द शरीफ शहा याला अटक करून अमरावतीत आणले. ही यशस्वी कामगिरी शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त कल्पना बावरकर यांच्या आदेशाने सायबर सेल पोलीस निरीक्षक कल्याणी हुमणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिकेत कासार, पोलीस कर्मचारी शैलेंद्र अर्डक, पंकज गाडे, प्रशांत मोहोळ यांनी केली.